आणि सामनामधून कधी चांगलं लिहिलं जातं याची आम्ही वाटच पाहत असतो असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं. तर त्यांनी चांगलं लिहिलं याबद्दल धन्यवाद अशी प्रतिक्रिया यावर Devendra Fadnavis आंनी दिली आहे.
आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे, Devendra Fadnavis जीच्या सरकारकरता, आमच्याकरता. अनेक दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की सामना कधीतरी चांगलं लिहिल. यापूर्वी त्यांना चांगलं लिहिता आलं असतं, पण आज किमान देवेंद्रजींनी महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता जे जे काही गडचिरोलीत असतील, या महाराष्ट्राचा नक्षलवाद संपवण्याचे विषय असतील, गडचिरोलीसारख्या दुर्गम भागातल्या जनतेच्या डेव्हलपमेंटचे विषय असतील आणि महाराष्ट्र पुढे नेण्याचे विषय असतील, किमान सामनातनं देवेंद्रजींचं कौतुक होणे हे आमच्या सरकारला, जे आमचं सरकार विकसित महाराष्ट्राकडे आम्ही घेऊन जातो आहे त्याकरता आनंदाची गोष्ट आहे. आणि देवेंद्रजींनी यापूर्वी अनेक निर्णय असे घेतले आहेत, तेव्हाही आम्ही सामना अभिनंदन करण्याची वाट बघितली होती, पण ठीक आहे, उशिरा केला त्याबद्दल धन्यवाद आहे सामना.
साहेब, तुमचं अभिनंदन, सामनातून अभिनंदन झाले आज गडचिरोली बाबत अभिनंदन केलंय सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.
साहेब, तुमचं अभिनंदन, सामनातून अभिनंदन झाले आज गडचिरोली बाबत अभिनंदन केलंय सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.